नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिवसी दोन ओपनचे मैदान पार पडतात. एक म्हणजे अंगापूरचं विक्रम केसरी, तर दुसरं स- निरा निरा शिवतक्रार केसरी थोपटेवाडी या ठिकाणी. आणि या मैदानात मित्रांनो दोन्ही मैदानाचे जवळजवळ सर्व सर्वच गट पळून आलेत. सकाळपासून मित्रांनो बऱ्याच जणांचे प्रश्न येत होते की विठ्ठलांचा दिवाण्या कोणत्या मैदानात कोणत्या गट कोणत्या मैदानात पळणार, कोणत्या गटात पळणार, गटपास झाला आहे का? त्यानंतर मथुर मित्रांनो या दहा तारखेलाच पाळणार होता, पण मथुर गटपास झाला आहे का असे प्रश्न येत होते. तर मित्रांनो मी दोन्ही मैदानाचे सर्व गट बघितले आणि आजच्या मैदानात दिवाण्या कोणत्याच मैदान मै कोणत्याच मैदानात आणि कोणत्याच गटामध्ये पळताना नाही दिसला. विठ्ठलांना आज तेजा आणि भोंगाला घेऊन आले होते, दोघेही गटपासून सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर मथुर येणार होता, पण मित्रांनो मथुर आज नाही आला, मथुर आजार आहे. नक्कीच मथुर कोणत्या मैदानात पळेल, गट कोणासोबत पळेल याची आपण अपडेट देऊयाच. तर दिवाने आणि मथुरचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.